नमस्कार मित्रांनो, दोन दिवसानंतर पेडगाव हिंदकेसरी मैदानाला सुरुवात होत आहे. मित्रांनो, बरेच दिवस सोशल मीडियावर बरेच चर्चांना उधाण आलेलं आहे. बरेच जण तर्कवितर्क लावत आहेत की मथुरचा पैरा नक्की कोणासोबत आहे, हिंदकेसरी बकासुरचा पैरा नक्की कोणासोबत आहे, मथुर घाटावर निघलाय की नाही, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, दोन दिवसानंतरच पेडगाव हिंदकेसरीचं मोठं मैदान भरवलं जाणार आहे. इथे तब्बल ओपनला एक हजार गाड्यांची नोंद झालेली आहे. तसंच दुसऱ्या दिवशी आदतला एक हजार गाड्यांची नोंद झालेली आहे. असं भलं मोठं हे मैदान होणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार आता कडक नियम असणार आहेत. त्यामुळे बरेच जणांना पैरेसुद्धा कळणं कठीण आहे आणि पेडगाव हिंदकेसरी मैदानात कोणती गाडी कोणत्या गटात पळणार हे सुद्धा कळणं कठीण आहे. त्यामुळे बरेच जणांना कोणत्या नंदीचे पावती क्रमांक आहे हे सुद्धा अजूनपर्यंत माहिती नाही. पण मित्रांनो, मी आजचा विषय घेतलेला आहे, नक्की बकासुरचा पैरा कोणासोबत आहे, मथुरचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. तर मित्रांनो, चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे चालूया. पहिला विषय घेतो मथुरचा. मित्रांनो, मथुर मथुर घाटावर कधी जाणार आहे? तर मित्रांनो, मथुरचा कालच बड्डे झालेला आहे अठरा तारखेला आणि आज आपला एकोणीस तारखेला मथुर आज रात्रीच घाटावर रवाना होणार आहे. आणि मथुरचा पैरा कोणासोबत असेल? तर मित्रांनो, मथुरचा पैरा एक महिना आधीच जाहीर झालेला आहे. मथुरचा पैरा माझ्या माहितीनुसार रणजित निंबाळकर सरांचा सर्जासोबतच. मथुर आणि सर्जा हीच जोडी पेडगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसू शकते. आणि हिंदकेसरी बकासुरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूर आणि लखन ही जोडी शंभर टक्के पेडगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे. पुन्हा एकदा मी या व्हिडिओच्या मार्फत सांगतो, बकासूर आणि लखन ही जोडी पेडगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. म्हणजे मथुर मथुर सर्जासोबतच पलताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.